मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्यात यावेत. संस्था, शाळा, कॉलेजांनी लीजवर घेतलेल्या जागेवर सुद्धा जाहिरात होर्डिंग उभारता येत नाही. मात्र असे असतानाही शाळा परिसरात होर्डिंग लावलेले असून विना ऑडिट स्ट्रक्चर लावता येत नाही. नियमबाह्य जाहिरात होर्डिंगला जागा देणाऱ्या संस्था आणि शाळा कॉलेजवर सुद्धा कारवाईची मागणी आझाद हिंद संघटनेनं केली आहे. शिवाय अशा अनधिकृत नियमबाह्य साईज असलेल्या सर्व अनधिकृत होर्डिंग काढून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी आझाद हिंद संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. तर घाटकोपर येथील घटनेची पुनरावृत्ती बुलढाणा जिल्ह्यात होऊ नये याची काळजी घेण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलंय. अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेऊ असा इशाराही देण्यात आलाय.
महाराष्ट्रामध्ये मुंबई घाटकोपर या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. 14 निष्पाप नागरिकांना जाहिरातच्या होर्डिंगमुळे आपले प्राण गमावावे लागले. आणखी काही नागरिकांचे जीव जाण्याची शाश्वती वैद्यकीय सूत्रांनी वर्तवली. तोच प्रकार महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातही होत आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या अनधिकृत जाहिरात होर्डिंगला काढण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्याचे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी 2 वर्षापूर्वी दिलेले आहेत. तसा अधिकृत परवाना एकाही जाहिरात होर्डिंगकडे या ठिकाणी नाही. बुलढाणा शहरात 10 बाय 20ची अधिकृत परवानगी फक्त होर्डिंगला आहे. असे असताना या ठिकाणी 40 बाय 60, 40 बाय 200 असे या साईजचे अनधिकृत होर्डिंग उभे आहेत. यापूर्वी दुर्दैवी घटना बुलढाणा शहरात चौरे मार्केट या ठिकाणी घडलेली आहे. जिल्ह्यातील सर्व अनधिकृत होर्डिंग काढण्यात यावे तशी मागणी आम्ही रीतसर 6/5/2024ला संबंधित प्रशासनाकडे केली, आजही केली. त्वरित जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्यात यावे, अन्यथा नाईलाज असतो नागरिकांच्या संरक्षणार्थ आझाद हिंदला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. ही चेतावणी, इशारा आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देत आहोत.
City News Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.